हे पहा, आपल्या महिला क्रिकेट टीमने वर्ल्ड कप मिळवला. किती बक्षीस मिळालं असेल त्यांना अंदाज आहे काही? त्यांना बक्षीस मिळालं आहे 91 करोड, 91 करोड, 91, 91 करोड. त्याच्यापैकी BCCI आपलं भारताचे जे हे त्यांनी दिलं आहे 51 करोड रुपये आणि ICC international त्यांनी दिले 40 करोड रुपये. त्यांनी फायनल आपण वर्ल्ड कप जिंकला त्याबद्दल 40 करोड रुपये. अजून राज्य सरकार मध्य प्रदेश, हिमाचल प्रदेश म्हणजे त्यांनीसुद्धा 1-1 करोड रुपये अनाऊन्स केले आहे, जे त्यांच्या राज्याच्या ज्या खेळाडू असतील त्यांच्यासाठी 1 करोड रुपये. टाटा SUV कारसुद्धा प्रत्येकाला मिळणार आहे. टाटा SUV car मिळणार आहे. म्हणजे पहा, त्यांची प्रयत्न मेहनत त्यांना मिळायलाच पाहिजे हे बक्षीस. त्यांनी फार प्रयत्न मेहनत केली आहे आणि भारतासाठी महिलांच्या विश्वचषक जिंकून जास्तीत जास्त महिलांना प्रोत्साहन द्यायचं काम त्यांनी केलेलं आहे. तेव्हा ही जास्तीत जास्त चांगली माहिती शेअर करा, म्हणजे दुसऱ्या महिलांनासुद्धा प्रोत्साहन मिळेल की खेळामध्ये सुद्धा संधी आहे. करा जास्तीत जास्त शेअर आणि जर तुम्हाला माहिती आवडली असेल तर सबस्क्राईब करा, करा शेअर. धन्यवाद.